आवाजावरूनच लक्षात आलं असेल की या पुऱ्या किती कुरकुरीत आणि कुसकुशीत झालेल्या आहेत. तर आषाढ स्पेशल आज आपण या तिखट पुऱ्या बनवणार आहोत. करायला एकदम साध्या सोप्या या पुऱ्या आहेत आणि महिनाभर या पुऱ्या आरामात तरी टिकतात. तर चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पटकन सुरुवात करूया. इथं मी सुरुवातीला एक दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि दोन वाटी मैद्यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. कोणत्याही अशा एखाद्या वाटीने आपण हे प्रमाण घेऊ शकता किंवा तुम्ही फक्त मैदा वापरला तरी चालेल किंवा फक्त गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. आता यामध्ये एक पाव चमचा हळद घालून घ्यायची आणि चवीसाठी इथं मी तिखट घालून घेणार आहे. साधारण एक दीड चमचा मी तिखट घालणार आहे. त्यानंतर चवीनुसार एक पाव चमचा मीठ घालून घेणार आहे, एक अर्धा चमचा धने पावडर, त्यानंतर एक अर्धा चमचा जिरे पावडर घालून घ्यायची आणि थोडासा ओवा इथं मी हातानेच क्रश करून घेतलेला आहे आणि त्यानंतर थोडासा हिंग घालून घ्यायचा. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची आणि एक थोडंसं आपल्याला एक दोन तीन चमचे आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेल छान असं पिठाला एकजीव करून हे चोळून छान असं एक मिनिटभर याला छान असं चोळून घ्यायचं. आता तेल तुम्ही इथं एकदम कडकडीत गरम करून देखील घालू शकता. मी इथं नॉर्मलच तेल वापरलेलं आहे. आता त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा अगदी मऊ असा गोळा बनवून घ्यायचा आहे. अगदी पाणी एकदम घालू नका, पीठ पातळ वगैरे होईल असं लागेल तसं थोडं थोडं पाणी यामध्ये वापरून आपल्याला मऊसर गोळा बनवून घ्यायचा आहे. आता पीठ थोडं हाताला चिकटत आहे म्हणून मी थोडंसं याला हाताला तेल लावून घेणार आहे आणि पुन्हा हे पीठ मळून घेणार आहे, म्हणजे आपलं पीठ तेलामुळे अजून छान मऊ होईल. एक दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि आपलं हे पीठ छान असं मळून झालेलं आहे. आणि त्यानंतर आता याला झाकण लावून आपण एक दहा ते पंधरा मिनिट हे पीठ मुरण्यासाठी असंच ठेवून द्यायचं. एक दहा ते पंधरा मिनिटानंतर आपल्याला हे पीठ थोडंसं पुन्हा कुस्करून घ्यायचं आहे. तुम्ही पुन्हा थोडंसं हाताला तेल लावला तरी चालेल किंवा नाही लावलं तरी चालेल. थोडंसं याला पुन्हा कुस्करून घ्यायचं आणि आता या पिठाचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. आपण जसं चपाती बनवण्यासाठी गोळे बनवतो त्याच्यापेक्षा जरासा मी मोठा गोळा अशा पद्धतीने बनवून घेतलेला आहे. आता पोळपीठावर मी थोडासा मैदा घालून घेतलेला आहे. तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल आणि याच्यावर अशा पद्धतीने मैदा घालून मी याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची. जर पीठ लाटण्याला चिकटत असेल असं वाटत असेल तर वरून थोडासा मैदा पुन्हा थोडासा घालून घ्यायचा आणि आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची. एकदम ही पोळी जाड देखील बनवायची नाही किंवा पातळ देखील अगदी नाही, जशी आपण चपाती बनवतो त्याप्रमाणेच आपल्याला ही पोळी अशा पद्धतीने लाटून घ्यायची.
इथं माझी ही पोळी लाटून झालेली आहे आणि ज्या बाजूला आपल्याला जास्त जाड असं वाटतंय त्या बाजूला आपण लाटून घ्यायचं. आता एखाद्या वाटीने मी अशा पद्धतीने याच्या पुऱ्या पाडून घेणार आहे. आता एका वेळी आपल्या ह्या पाच पुऱ्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय की पुरीची साईज कशा पद्धतीने मी लाटून घेतलेली आहे. आता दुसऱ्या पद्धतीने पण तुम्ही लाटू शकता. अशा पद्धतीने छोटा गोळा घेऊन याची अशा पद्धतीने छोटी तुम्ही पुरी देखील लाटू शकता. जसं तुम्हाला सोपं पडेल त्यानुसार तुम्ही अशा पुऱ्या या लाटू शकता. आता इथं मी जवळजवळ माझ्या ह्या सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. जर पीठ तुमचं याच्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही थोड्या थोड्या लाटून थोड्या तळून घ्या, कारण त्या एकदम जर लाटून ठेवला तर एकमेकाला चिकटून बसतील. त्यामुळे थोड्याशा लाटून पुन्हा थोड्या तळून अशा पद्धतीने करून घ्या. आणि त्यानंतर तेल छान गरम करायचं आणि आपला गॅस मिडियम करून घ्यायचा आणि तीन ते चार मिनिट आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आता पीठ माझं थोडंच होतं त्यामुळे मी सगळ्या पुऱ्या या लाटून घेतलेल्या आहेत. तुमचं जर पीठ जास्त असेल तर थोड्या पुऱ्या लाटून त्या तळून पुन्हा थोड्या लाटून त्या तळून घ्या, नाहीतर त्या एकमेकाला चिकटतील. आणि अशा पद्धतीने आपल्या ह्या पुऱ्या तिखट पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एक तीन ते चार मिनिटानंतर याचा कलर देखील छान आलेला आहे. आणि आता या पुऱ्या मी बाजूला काढून घेणार आहे आणि अशा पद्धतीनेच मी बाकीच्या देखील राहिलेल्या सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. गॅस आपला मीडियम करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपल्या ह्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या पुऱ्या अगदी ह्या पातळ अशा झालेल्या आहेत आणि याला कलर देखील छान आलेला आहे. आता तुम्हाला एक मी मोडून देखील दाखवते. आवाजावरूनच लक्षात आलं असेल की या तिखट पुऱ्या किती कुरकुरीत आणि अगदी खुसखुशीत अशा आपल्या तयार झालेल्या आहेत आणि महिनाभर या पुऱ्या आरामात टिकतात. आणि आषाढ स्पेशल तुम्ही देखील अशा पद्धतीने तिखट पुऱ्या नक्की करून बघा. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.